गाड्या रील्स काढायची रे.
हाय फॅमिली.
राणी राणी.
पिल्लू कुठे?
अदू अय्यो.
काकी कर बरं. उभे राहा बरं. सगळे सगळे
लाडा ना. ए ते.
ते बघ ना पुढं बघ काय.
ते बघ ते बघ हे बघ बघ.
काय रे?
फोटो.
तुला उभं राहा वाटाणा.
जोडी क्या बनाई.
दुसरी द्या माणसं.
हाय का नाही डबल कॉपी? डबल कॉपी का नाही, कॉपी कार्बन कॉपीच आहे.
गरम लावरा सावरा.
हे बटाटा खा.
हा. खाव खाव खाव.
लिंबू खाली पिल्लू.
तिला वातावरण लय फ्रेश वाटतं, छान वातावरण लय भारी वाटतं.
आता काय?
हातावर उभी राहते
हाय.
हो.
चला पप्पा पप्पा सोबत इकडून काढ एक व्हिडिओ. पप्पा सोबत चला.
मस्त मस्त वाटतंय सगळं.
सारखं बाहेर काढायला.
जरा नाही काढ, तू काढ. ए.
चला चला बाय. काच खाली घे की.
हा.
कुणाची जायचं
घ्या घ्या तुमचं सामान काढून घ्या, सगळं सामान बिमान काढून घ्या तुमचं.
तुम्हाला बाटल्या घेऊ का? घरात लाव ना.
लावायचंय ना?
वहिनी
औ
वहिनी ऍपल याच्यात टाकली.
औ
ही पिशवी घ्यायची का आपल्याला?
घ्या घ्या. अय्यो तर काय बाई,
थांबा. हो काढाय.
त्या इकडे पिशवी बॉटल घ्यायची का आपल्याला एखादा?
ओय घे ना पिल्लू ग.
अय्यो झोपेतून उठलोय ग.
चला ये, चला फास्ट टाइमपास नाही करू.
सामान घ्यायचं की यांचं?
काहीतरी घेऊ लाग ना तू. पोरगी काय घेतो?
मग काय तर खरंय.
आयला मग सामान बी घ्या होय. ताडपत्री ते बी ठेव.
ताडपत्री टाकाय तिथं
थोड्या वेळ आल्यानंतर ताडपत्री घेऊन जा ना.
यांना सोडायला
मला सोडा आल्यावर.
नाही नाही बाबा, कोणी नसले दोन हजार ताडपत्री तिकडे पलीकडे टाकतो ना.
आणि मला सोडा आल्यावर रे.
दोन हजार ताडपत्री.
अयो
तिकडं त्या चाऱ्यात टाकायचं.
हा तर लय मोठी वहिनी.
कशाला नेल ती?
ते पसारा दाखव.
हम्म.
अच्छा अच्छा, हळूच हळूच हळूच.
अय
गडबड गडबड.
लय एक्साइट लय त्यांना पळायचंय पहिलं.
लय दाखवायचे मी आलोय बाबा. हो तो आलाय.
हो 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 आजी का जायचंय. अयो ये ये काय यो गो यो यो.
अडीच दोन हजाराची
चला एक घ्या काहीतरी.
काय काय काय
दोन हजाराची
ते ते पिशा घे तुम्ही. ती कोणती घेऊ?
ताडपत्री.
वहिनीला तर लेखन ही हे घे तुम्ही.
जरा हे घ्या तुम्ही पिशवी,
हिला हिला हिला
तो का तिला तर लगेच यायचंय पप्पा कर तिच्या.
ती घ्या तुम्ही.
हिला पिशवीत मांडू काय?
घ्या बाई तुम्ही. लयच कंजूस आहेत बघा की.
लईच खडूस आहे बाबा अक्षय दादा, खरंच खडूस आहे अहो.
लयच कंजूस आहेत.
ओ मोठी बॅग कुशाल राणीकडे देताय आणि म्हणताय बारकी बॅग.
मला जीव तरी आहे यांनी मला मारे बारीक करून टाकले सगळं.
हा बारीक करून ताडपत्री घेऊन नका व्हिडिओ काढू.
नाही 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 घेतेच.
अय, बघ बंटी दीदी बघ किती मोठी आहे. काय चाललं बंटी? मी काय झाडं झाडातल्या बाई. मी एक आलेली एक निघा बाहेर.
अयो
वांगा झाली लय खाती वांगा कुठे झाली?
अहो ती काही खातच नाही बा.
ओळखीत नव्हते का माणसं विसरली चालली.
निर्म्या चल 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 चल.
बाळाला
नाही नाही हो
अय्यो कुठं गेलती बा तू? हा कुठं? हो
अयो
आणि चला आपलं, चला जायचं आपल्याला. चल
कुठं गेलतो नुरमा?
चला ग बाई.
नवीन माणसं कशी करते आता
नवीन माणसं का
नवीन झाले काय ते
ओळख मोडली ना. हा ओळख मोडली तरी एका महिन्यात
<laughs>
दबचून ती
पुढे चमक पडली.
नाही आता प्रवासापासूनच ओळखी झाली.
पडली
प्रवासात ओळखीच आहे त्यांची, त्यांच्या काय काय ओळखीची होती.
सारखं जाणे येण्याचा
जे बांधली हा इथं लावली हा
दीपानी कार आणली कार. नवीन नवीन वाट राहिली तो.
हा हा हा.
चल
हम्म.
दीदीला बोल ना पिल्लू, दीदी दीदीला.
वहिनी.
अहो.
शेंगा.
आता.
अयो, खरंच की किती वाजले हो यायला आपल्याला? कसलं कसलं खतरनाक झालंय. वैताग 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 आलाय बसून बसून. घरातच बसले.